म्हणा.
कापर नाही मुकरब छत्रपती आणि छत्रपती म्हण, आणि छत्रपती कधी मरत नसतो, तो अमर आहे. त्याला एक नाही हजारो लाखो गर्जनी आहे. तुझ्या तंबूचं सोने गज दोन कोसांहून दिसतो, पण छत्रपतींच्या जीव चौपटला तुला हजारो कोसांहून दिसतो, चमकतो. सर्वसामान्यांच्या मनात दहशत नाही, विश्वास जागवतो. छत्रपतींना कोणी मारू शकत नाही, छत्रपतींचे कोणी हाल करू शकत नाही, कारण छत्रपती माणूस नाहीच, छत्रपती एक विचार आहे, विचार.
म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राला या चिमुकल्याने संदेश दिलेला आहे की हा एक विचार आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा विचार आहे आणि हा विचार महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात हा ठामपणे रुजलाय आणि छत्रपती दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही. हा छत्रपती विचार जो आहे हा दिल्लीच्या तख्तासमोर झुकणार नाही, तो महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी कायम तळपत राहणार. Thank you. Jai Shivray.
Sir तर खूप मोठा फॅन आहे तुमचा.
Thank you sir.
तुझं नाव सांग नाही.
शाहू.
शाहू. हो हो.
संभाजी महाराजांच्या मुलाचं नाव शाहू आहे ना?
महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय जिजाऊ, जय शिवराय.
आपण या ठिकाणी 23 मे 1902, 23 मे 2000
आज याचं आगळं वेगळं महत्त्व आहे. मी आज माझ्या प्रचाराची सुरुवात शिवरायांच्या शिवनेरीच्या पायथ्याशी माथा टेकून प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि मी एक संकल्प बांधला आहे.
शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
चला. जोरात चाललंय ना? अरे वा.
एक बाजूला बाजूला.
तुम्हाला तुम्हाला
मालिका खूप आवडली.
हे हातात मागे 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 हात घ्या, मागे घ्या.
ओके.
लेपन.